Audio Jungle. Audio Jungle.
Uddhav साहेबांच्या आणि संपूर्ण महाविकास आघाडीसोबत संपूर्ण जनता ठामपणे उभी आहे. कारण की अडीच वर्षापूर्वी उद्धव साहेबांना जी मुख्यमंत्रीपदाची खुर्ची सोडावी लागली, याचा संतप्त राग सर्वसामान्य जनतेमध्ये आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सर्व महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते बहुसंख्य मताने निवडून येणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या कर्जत खालापूरचं हे उभरतं नेतृत्व की ज्यांनी खऱ्या अर्थाने इथल्या निष्ठावंत शिवसैनिकांना सगळ्यांना सोबत घेऊन काम सुरू केलं आणि पुन्हा एकदा ती शिवसेना ताकदीनिशी पुन्हा एकदा या विधानसभेमध्ये उभी केली. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये तरुणांचा नेता, युवकांचा आधार म्हणून ओळखला जाणार नितीन सावंत बहुसंख्य मताने निवडून येणार. बद्दल बोलायचं झालं तर अतिशय शांत आणि संयमी नेतृत्व आहे. कधीही कोणाला कोणत्याही स्वरूपाचा त्रास नाही. प्रत्येकाच्या प्रत्येक नागरिकाच्या मदतीला धावून जाणं हा त्यांचा नेहमीच त्यांच्या घरातले संस्कार आहेत. कारण आईच शिक्षिका असल्यामुळे घरातले कुटुंबाचे खूप चांगले संस्कार असल्यामुळे प्रत्येक नागरिकाच्या मदतीला ते नेहमीच धावून जातात. त्याच्यामुळे कर्जतकरांच्या दृष्टिकोनातून आणि खालापूरकरांच्या सुद्धा लोकांना विविध प्रकारची रोजगाराची संधीसुद्धा ते उपलब्ध करून देणार आहेत. शिक्षणाचा जो सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या कर्जत खालापूरमध्ये आहे तो सुद्धा ते सोडवणार आहेत. त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीचा उमेदवार आपल्या कर्जत खालापूर या मतदारसंघाला मिळालेला आहे. त्याच्यामुळं मी सर्व तरुणांना, युवकांना आवाहन करतोय की त्यांनी बहुसंख्य मताने आपल्या नितीनदादा सावंत यांना निवडून द्यावे आणि आपल्या विधानसभेवरती शिवसेनेचा भगवा फडकावा.